जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता कोविड-19च्या अनुषंगाने पुन्हा नव्याने 234 पदाकरिता कंत्राटी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध केली होती. या कंत्राटी पदभरतीकरिता अर्ज करण्याची मुदत 31 जानेवारी 2022 पर्यंत वाढविण्यात आली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानामार्फत होणाऱ्या या पदभरतीकरिता फक्त 2 दिवसाची मुदत देण्यात आली होती. अर्ज करण्यासाठीची मुदत वाढावी अशी मागणी काही संघटनांनी जिल्हा परिषद प्रशासनाला केली होती. तसेच सदर कंत्राटी पदभरतीकरता अर्जदारांचा प्रतिसाद लक्षात घेता अर्ज करण्याची मुदत 31 जानेवारी 2022 सायंकाळी 6 वाजेपर्यंत वाढविण्यात आली आहे. 234 कंत्राटी पदाकरिता सदर पदभरती असून यामध्ये हॉस्पिटल मॅनेजर, वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, फार्मासिस्ट, एक्सरे आणि ECG technician, CT scan technician इत्यादी रिक्त पदे भरण्यात येणार आहे. परंतु सदर रिक्त जागेसाठी फक्त 2 दिवसाची मुदत देण्यात आली असल्यामुळे जिल्ह्यातील बेरोजगारांना याचा पुरेसा फायदा होऊ शकत नव्हता. त्यामुळे अर्जदारांचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने सदर पदभरतीकरता 31 जानेवारी 2022 सायंकाळी 6 वाजेपर्यंत अर्ज करण्याची मुदत वाढविली आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.